नमस्कार मित्रांनो, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आपण जेव्हा एखादा जॉब करतो किंवा बिझनेस करतो किंवा आपण एज्युकेशन मध्ये करतो, तर मला आपला वेळ टाइम वाचावा यासाठी आपण भरपूर साऱ्या ऍप्लिकेशनचा वापर करतो, जेणेकरून ज्याच्यामुळे आपला टाइम वाचावा आणि आपला पैसा वाचावा. मित्रांनो, अशाच आपण एका ऍप्लिकेशन बद्दल माहिती घेणार आहोत जे, जे आपल्याला डिजिटल काम आपले करतं, म्हणजे मोबाईल recharge मारायचा असेल, इलेक्ट्रिसिटी बिल भरायचं असेल, अशा भरपूर काही वस्तू आहेत, जे बस बुकिंग करायचं असेल, अशा काही ते आपण या, या ऍप्लिकेशनवर सर्च करू शकता. त्याचं नाव आहे phone pay. तर मोबाईल भारतामध्ये किंवा पूर्ण याच्यामध्ये phone pay हे एक डिजिटल मार्केटचं ऍप्लिकेशन आहे, जे भरपूर याच्यामध्ये वापर आहे. तर मित्रांनो, ते आपण कसं वापरायचं आहे हे आपण बघूया आणि ते याचा यूज कसा करावा हे बघूया. तर माझी मोबाईलची स्क्रीन तुम्हाला इथं साईडला दिसत असेल, ती मी ऑन करतो. पण सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला इथं phone pay phone pay असा सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल phone pay युपीआय, हे तुम्ही डाउनलोड करून घ्या. मी पहिले डाउनलोड केलं आहे, तर तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानंतर phone pay हे डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जे बँकेचे लिंक आहे ते तुम्ही टाकून तुम्हाला ते रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं अकाउंट त्या बँके त्या फोनमध्ये जे अकाउंट आहे, तुमच्या ज्या बँकेचं अकाउंट आहे ते तुम्ही त्या लिंक करा. त्यानंतर तुम्हाला हे phone pay उघडल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, जेणेकरून आपण phone पेची सर्व डिटेल्स आज घेणार आहोत. त्याच्यामध्ये कोणते कोणते आपण सर्व्हिसेस यूज करू शकतो. तर मित्रांनो, हे पहा तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला जर एखाद्याचा तुमचा phone pay असेल, त्या फोन पेला तुम्हाला पैसे पाठवायचे असेल तर ते, ते, ते पण तुम्ही तेव्हा इथून इथून तुम्ही पैसे टू मोबाईल नंबर हे करून तुम्ही पैसे पाठवू शकता. यासाठी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे ओपन होतं आणि इथे तुम्ही समोरच्या व्यक्तीचा फोन नंबर टाका. फोन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नाव येईल, नाव आल्यावर त्याला व्हेरीफाय करा आणि तुम्ही ते पैसे टाकू शकता. समजा एखाद्या क्लिक केला, त्यानंतर तुम्ही इथं अमाऊंट टाका जे तुम्हाला पैसे टाकायचे आहे. समजा एक्झाम्पल सौ रुपये असं टाका. त्यानंतर तुम्हाला रिडायरेक्ट होईल. तुमचा जो चार अंकी युपीआय पिन नंबर आहे, ज्या त्या युपीआय पिन नंबर टाका आणि ते पैसे लगेच समोरच्या अकाउंटला जातील. मित्रांनो, दुस-, याच्यामध्ये अजून दुसरे ऑप्शन भरपूर आहेत, त्याची आपण माहिती घेऊया. मित्रांनो, अं, आपण आपल्या अकाउंटला पण तुम्ही इथं तुमच्या स्वतःच्या अकाउंटला पण इथून तुम्ही पैसे पाठवू शकता किंवा दुसऱ्याच्या बँकेच्या अकाउंटला पण पैसे तुम्ही पाठवू शकता. तर मित्रांनो, तुमचं बॅलन्स बँकेतलं काय आहे तुम्ही इथून चेक करू शकता. तुम्हाला कोणत्याही बँकेच्या याच्यावर जायची गरज नाही, पण त्यासाठी तुम्हाला तो बँकेचा जो बँक आहे ती याच्यामध्ये तुम्हाला लिंक झालेली पाहिजे. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही इथे दिसतंय की recharge bill, recharge bill, electricity bill अशा भरपूर सारे बिल तुम्ही इथं recharge करू शकता किंवा इलेक्ट्रिसिटी बिल मारू शकता. यासाठी मी इथं क्लिक करतो आणि हे ओपन करून दाखवतो तुम्हाला. याच्यामध्ये भरपूर सारे mobile recharge, fast tag recharge, D T H, play Google प्लेचं recharge, metro, N N C M C recharge, cable टीव्हीचं recharge, Apple store अशा भरपूर साऱ्या सर्व्हिसेस तुम्हाला इथं recharge करू शकता. बघा, इलेक्ट्रिसिटी बिल, क्रेडिट कार्डचं बिल, लोन पेमेंट, रेंट रेंटचं पेमेंट, मोबाईल पोस्टपेडचं पेमेंट, बॉक्स सिलेंडरचं बुक सिलेंडर आणि लँडलाईनचं आणि prepaid prepaid gas, education fees, water fees, municipal tax, rental, club car अशा भरपूर साऱ्या सर्व्हिस आहेत याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता आणि तुम्हाला एका मिनिटामध्ये काही वेळामध्ये तुमचं हे काम होतं. मित्रांनो, एकाच ऍप्लिकेशनमध्ये भरपूर साऱ्या सर्व्हिस तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. हम्म स्टार्टिंगला फोन पेला जाऊन काय भरपूर साऱ्या स्कीम होत्या, तुम्ही ते recharge केल्यानंतर तुम्हाला पैसे घेत नव्हतं, पण आता एक दोन रुपये तुम्हाला घेते. हर एका ट्रान्झॅक्शन तुम्हाला एक दोन रुपये घेते. तुम्ही जर याच्यावर phone pay यूज करत असाल तर तुम्हाला एक दोन रुपये सॅक्रिफाईस करावे होते. त्यांचं बी नेटवर्क करण्यासाठी त्यांना बी पैसा लागतो, ते ते चार्जेस म्हणून घेतात. मित्रांनो, अशाप्रमाणे तुम्ही हा phone pay तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये दुसरं आहे, तुम्ही याच्यामधून इन्शुरन्स बी घेऊ शकता. याच्यामध्ये बघा, इथे इथे एक ऑप्शन आहे इन्शुरन्स. इन्शुरन्स मध्ये गेल्यानंतर तुम्हाला bike insurance, car insurance, health insurance, term life insurance, personal accident insurance, travel insurance अशा भरपूर सारे इन्शुरन्स इथून तुम्ही घेऊ शकता काही मिनिटामध्ये. नंतर याचं दुसरं ऑप्शन आहे दिसतंय तुम्हाला loan. Loan, instant cash loan. तुम्हाला कुठं जायची जरूरत नाही, तर लोन पे घेऊ शकता. कोणते कोणते लोन घेऊ शकता? Personal loan, gold loan, mutual fund, bike, car, home property अशा भरपूर सारे लोन तुम्ही इथून घेऊ शकता अगदी सोप्या प्रमाणात. मित्रांनो, याच्यामध्ये सेव्हिंगचं बी ऑप्शन आहे. तुम्ही पैसे तुम्हाला सेव्हिंग करायचं तर सेव्हिंग बी करू शकता. आणि दुसरे तर ट्रॅव्हल बुकिंग बी करू शकता. तुम्हाला फ्लाईट बुकिंग करायचं असेल ते बी तुम्ही इथून करू शकता. हे बघा, ट्रॅव्हल बुकिंग हे बी करू शकता आपण. हे ओपन केल्यानंतर असा इंटरफेस आहे. याच्यामध्ये flight, bus, hotel, metro, train अशा भरपूर साऱ्या सर्व्हिसेस तुम्हाला इथं बघायला भेटतात. तर मित्रांनो, जरूर तुम्ही हे सर्व यूज करा. म्युच्युअल फंड मध्ये बी तुम्ही इन्व्हेस्ट इथं करू शकता आणि इथं वॉलेट, युपीआय रिटर्न अशा भरपूर साऱ्या सुविधा तुम्ही Phone pay याच्यावर तुम्ही यूज करू शकता. तुम्हाला अलर्ट बी इथं दाखवतं, नोटिफिकेशन येतं, हिस्ट्री बी दाखवतं तुम्हाला, कोणा कोणाला पैसे तुम्ही पाठवले आतापर्यंत ते बी तुम्हाला इथे दाखवतं. सर्व रेकॉर्ड दोन महिने, तीन महिने, चार महिने, एक साल मागचं सर्व रेकॉर्ड इथे दाखवतं. मोबाईल मस्त ऍप्लिकेशन आहे, जरूर जरूर वापरा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. तुम्हाला काही समजलं नाही ते बी तुम्ही इथं आम्हाला कमेंट करून सांगू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओवर नवीन आला असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आम्ही कोणता बी अपडेट व्हिडिओ टाकला असेल तर तुम्हाला तुमच्यापर्यंत पाठव पोहोचेल. आणि नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो, तोपर्यंत हा व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.